नमस्कार, Yes News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुस्लिम समाजाला निधी कमी पडू देणार नाही, माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांचे प्रतिपादन. इस्लामपूर येथील मुस्लिम समाजाच्या दफनभूमी कब्रस्तान सुशोभीकरणाचे काम स्वखर्चातून केल्याबद्दल माजी नगरसेवक कपिल देवीचंद ओसवाल यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा व टोपी, रुमाल, अत्तर व फुलगुच्छ देऊन सत्कार समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी बोलताना ओसवाल म्हणाले, मुस्लिम समाज हा नेहमीच ओसवाल परिवाराच्या पाठीशी उभा असतो. मुस्लिम समाजाला कोणत्याही विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही. आमचे नेते राहुल महाडिक दादा, सम्राट महाडिक बाबा व गौरवभाऊ नायकवडी यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी इस्लामपूरच्या सर्वांगीण विकासासाठी उपलब्ध करून देऊ, असे प्रतिपादन यावेळी बोलताना व्यक्त केले. कपिल ओसवाल यांनी स्वखर्चातून सुशोभीकरण केल्याबद्दल व युवा नेते अमीर हवालदार यांनी सदर कामाचा पाठपुरावा केल्याबद्दल मुस्लिम समाजातून सर्वत्र कौतुक होतंय. कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना अमीर हवालदार, मकसूद भादी, आयुब पठाण, कॉन्ट्रॅक्टर तन्वीर संदे यांनी केलं. यावेळी सत्कार करताना जावेद इबुशे, नदीम पटवेकर, इब्राहिम मुजावर, इसाक हवालदार, शकील पटवेकर, बालम मोमीन, मोहसिन पटवेकर, सरफराज डाके, फिरोज गोलंदाज, मोहसिन मनीर, युनुस मणीर, किस्मत नधाब, मलिक खाटीक, टिपू जमादार, सोहेल चाऊस, फजल हवालदार, बंडा मनीर, इर्शाद हवालदार, समीउल्ला मनीर, इम्रान मुल्ला, हाफिज फरहान सिद्दीकी, सद्दाम पटेल, अजहर नयागर, मतीन सावकार, अस्लम हवालदार, अमीर शिकलगार, जोहेब शेख, आसिफ इबुशे, मुदस्सर पठाण, जिशान पटवेकर, नाझीम खानजादे, समीउल्ला मोमीन आदी समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माफी मागतो उशीर झाल्याबद्दल. खरं तर मी आणि आमिर आम्ही असे जुने मित्र, मकसूद आहे, मोहसिन आहे. म्हणजे 2011ला पहिल्या इलेक्शन आम्ही उभारलो आणि माझ्या ओळखीच कोण नव्हतं. राजकारण 2 मिनिटासाठी विषय सोडून द्या, कोण कुठल्या पक्षात आहे, पार्टीत आहे, सगळे विषय दोन साईडला. ज्यावेळी मी इलेक्शन उभारलो त्या इलेक्शनला मी मित्रांच्या जीवावर उभारलो तो इलेक्शन, आणि त्यात सगळ्यात जास्त हात तुमच्या मुस्लिम समाजाचा माझ्याबरोबर होता. म्हणजे कळत न कळत तुम्ही छुप्या पद्धतीने असेल, काही अडचणीनं सुद्धा मला मदत केली किंवा त्या ज्या स्टेजला मी असू दे, आमचा अमित असू दे, प्रत्येक वेळेला तुमचा सर्व समाज माझ्या पाठीशी उभा राहिला. आमचे बेळगावले माहीत आहे वारले होते, मी आमिर आत आलो होतो. आमच्या सहज बसत चर्चा झाली. आणि आमिर म्हणलं हे असं कसं काय कसं म्हणजे स्मशान करून मग मेंटेन काय होत नाही. बसलं संध्याकाळी तुमची काय चर्चा झाली, आमिर म्हणाला, आमिर म्हणला मेहरबान असं काय आपण करूया का?
मग कर, म्हणजे कुठला आमचा विषय नाही काय. आम्ही मला असं इष्ट होतंय, चांगलं काम आहे, बिंदास्त. फक्त तुमच्या समाजाला विचार की उद्या आम्ही काय तर करून उद्या समाजाचं आजकालचं वातावरण तुम्ही बाहेर बघताय, बरं सगळे तुम्ही माझे मित्र आहेत, मी सगळ्यांना सांगत असतोय की अशा वातावरण उगाच कोणाला काय तर वेगळं वाटू नये, कुठलं राजकारण करायचं नाही. मी आता त्या दिवशी पण म्हणतो की आपला सत्कार वित्कार काय करायचं नाही. चांगली भावना माझी पण आहे, तुमच्या समाजाशी माझं चांगलं प्रेम आहे. चाचा आमच्या सासऱ्यांचे चांगले मित्र आहेत, लहानपणापासून मी ओळखतो त्यांना. आणि बरेचसे काय काय गोष्टी मी माझ्या सगळ्यांना समज येत असतात. तर असं कुठलं हे काय माझ्या मनात नाही, चांगलं काम आहे. इथून पुढे कुठलंही काम असू दे, मला हक्काने सगळ्यांना सांगा, तुमच्या पाठीशी मी कायम असणार आहे. आता जिल्ह्यामध्ये असतोय, आमचे राजकीय भांडणं असतात पण आम्ही नेहमी करत असतोय. वाद राजकारण नाही आहे, ही तत्वाची भांडणं 100 नाही, तत्वाची भांडणं 100 वेळा असू दे आपली, पण चांगल्या कामाला नक्कीच सगळे एकत्र माझ्यावर तुम्ही येत जावा, मी आहेच.
घेऊन चाललंय आता ह्या इलेक्शन
तुम्ही सगळे आला ना तर आपण सगळ्या गोष्टींना खरं या शहरात प्रगती करू शकतो असं मला वाटतंय.
100%.
तुम्ही माझ्यावर राहावा, बरंच अजून चांगलं पुढे काम करायला मला ही जर सुरुवात आहे समाजासाठी तुमच्या. आणि काही नवीन विषय असतो मला सांगा जाऊ. मोहसीन आमचा करत असतोय, काम बघत असतो मी फेसबुकला, मोहसीनचा सर्कल आमचा मांडत असतोय. नाही, आम्ही आमचा फुल फॉलो होतो. आम्ही आज दोन मला वाटतंय खासदार फंडाचा आम्ही जवळजवळ 50 कामाचा मागा लावलोय. आता अधिवेशन संपलं की आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे आम्हाला. त्यातनं पण एखादं काम तुम्हाला वाटलं सुचवा मला. तर कुठलंही राजकारण कधी होणार नाही माझ्याकडं, कुठलंही. कोण काय बी म्हणू दे किंवा मी कुठल्या पार्टीचा किंवा कोण कुठल्या पक्षाच्या लोकांना काढून टाका. आपण आज रोज एकत्र राहिलोय, लहान मोठं मी तुमच्या घरात खेळलोय. लगभग माझ्या समाज वाड्यातला आमचा आरिफ तांबोळीसारखा माझा मित्र, ज्या घरात मी जेवलोय खाल्लोय, म्हणजे एवढा जवळ मित्र असला समाजातला माझ्या ज्यावेळी मी उभारलो त्यावेळी फक्त मला घरच्या सांगितलं आम्ही काही उपनिषद शकत नाही, आम्ही तुमच्यावर आहे. मकसूदच्या सुद्धा घरी मी बसलो त्या रात्री. हे असे विषय आहेत, त्यामुळे तुमचं माझ्यावर आयुष्य उपकार आहे या समाजाचं, आणि ते मी कुठे कुठल्या रूपाने फेडता येऊन फेडायचा नक्कीच प्रयत्न करणार, एवढं सांगतो. आणि हे इथून पुढे सत्कार काय करत जाऊ नका, तुम्ही हक्काने मला कामं द्या. ते कपिल.